नमस्ते फ्रेंड्स, आज आपण लांबसडक आणि पांढरा शुभ्र असा कुरकुरीत बटाट्याचा कीस बनवणार आहोत. असा हा कीस लांबसडक असा बनवण्यासाठी आणि त्यासाठी बटाटा कितपत शिजवावा, पांढरा शुभ्र बटाट्याचा कीस बनवून तयार होण्यासाठी काही टिप्स देखील मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत. असा हा कीस शिजवण्यासाठी कितपत वेळ द्यायचा किंवा शिजवल्यानंतर तुकडे पडू नये यासाठी मी अगदी पूर्ण काही टिप्स समजून सांगितलेल्या आहेत. त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग फ्रेंड्स, वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. लांबसडक आणि पांढरा शुभ्र असा बटाट्याचा कीस बनवण्यासाठी इथे मी 3 किलो बटाटे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. कीस बनवण्यासाठी शक्यतो बटाटे असे मोठे असावेत. बाजारातून असे हे बटाटे आणल्यानंतर स्वच्छ पाण्याने आपल्याला धुवून घ्यायचेत, कारण त्याला माती वगैरे असते. तर आता काय करायचे की पिलरच्या मदतीने असे हे बटाट्याचे साल काढून घ्यायचे. एक एक करून मी सर्व साल काढून घेते बटाट्यांचे. आणि बटाट्याचे साल काढून झाल्यावर आपल्याला हे बटाटे असेच नाही ठेवायचे, भरपूर पाण्यामध्ये आपल्याला हे बटाटे टाकायचे आहेत. शक्यतो पाणी जास्त घ्यायचे, बटाटे बुडतील पाण्यामध्ये इतपत आपल्याला पाणी घ्यायचं आहे. इथे मी एक एक करून सर्वच बटाट्यांचे साल काढून घेतलेत. आता इथे बघा, अशी मोठी किसणी बाजारामध्ये मिळते, बटाट्याचा किस करण्याची ही किसणी असते. तर शक्यतो ही मोठी किसणी आपल्याला वापरायची आहे. रेग्युलर आपण जी घरी किसणी वापरतो तर ती किसणी इथे आपल्याला वापरायची नाही. ही जी मोठी किसणी मी दाखवते व्हिडिओमध्ये, तर अशी मोठी किसणी आपल्याला बाजारातून आणायची आहे आणि ह्याच किसणीवरती आपल्याला हा बटाट्याचा किस बनवायचा आहे. जर छोट्या किसणीवर तुम्ही बटाट्याचा किस बनवाल तर त्याचा शक्यतो भुगा होऊन जाईल. लांबसडक असा किस बनवण्यासाठी बघा इथे बटाटा मी उभा धरलेला आहे. आडवा बटाटा कधीच किसायचा नाही, शक्यतो बटाटा उभा पकडायचा आहे आणि त्याला एकाच डायरेक्शनमध्ये म्हणजेच एकाच दिशेने बटाटा आपल्याला किसायचा आहे. एकदा सरळ खाली गेल्यानंतर पुन्हा उलट दिशेने हा बटाटा फिरवायचा नाही, तर काय होईल की तुकडे पडतील किंवा आपला बटाटा अर्धवट किसला जाईल. त्यासाठी काय करायचं आहे की पूर्ण एकाच दिशेने आपल्याला हा बटाटा किसत जायचा आहे. मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे आपल्याला इथे ही कृती करायची आहे. एक बटाटा पूर्ण किसताना शेवटी जो थोडासा बटाटा उरतो तर तो इथे किसायचा नाही. शक्यतो काय होईल की हा बटाटा किसताना आपल्या हाताला जखम होऊ शकते, तर इथे काळजीपूर्वक आपल्याला इथे बटाटे किसून घ्यायचे आहेत. शेवटचा जो बटाटा थोडासा उरतो तर त्या बटाट्याची आपण भाजी वगैरे बनवण्यासाठी इथे वापर करायचा आहे. सर्वच बटाटे इथे मी किसून घेते. अशा प्रकारे आता इथे बघा सगळे बटाटे माझे किसून झालेले आहेत. आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, अशा मोठ्या भांड्यांमध्ये पाणी घेऊन 3 ते 4 पाण्याने आपल्याला स्वच्छ हे पाणी बदलायचे बटाट्यांचं आणि स्वच्छ पाण्यामध्येच आपल्याला हे बटाटे ठेवायचे आहेत, जेणेकरून त्या बटाट्याचं जे काही स्टार्च वगैरे असेल तर ते निघून जाईल आणि शक्यतो आपले बटाटे काळे नाही पडणार. तर तुम्हीसुद्धा जेव्हा कधी बटाट्याची तुम्हाला भाजी वगैरे बनवायची आहे किंवा असे किस बनवायचा आहे तर त्यावेळेस लक्षात ठेवायचं की बटाटे कधीच असे हवेत ठेवायचे नाहीत ओपन, कधी पण ते पाण्यामध्ये ठेवायचे, जेणेकरून त्याचं स्टार्च पूर्णपणे धुतलं जाईल आणि पांढरे शुभ्र असे बटाटे तयार होतील. आता इथे तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये मी बटाटा किसताना पूर्ण शेवटपर्यंत एकाच दिशेने हा बटाटा किसून घेत आहे, त्यामुळे लांबसडक असा बटाट्याचा किस इथे बनवून तयार होतोय. जर मध्येच कुठेही थांबलं तर जे बटाट्याचा किस आहे त्याचे तुकडे वगैरे पडतील आणि असा लांबसडक असा बटाट्याचा किस तयार नाही होणार. म्हणून मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे आपल्याला सर्वच बटाटे इथे किसून घ्यायचे आहेत एकसारख्या आकारामध्ये. इथे आपल्याला किस बनवताना अशा मोठ्या भांड्यांचाच वापर करायचा आहे, जेणेकरून आपल्याला त्या भांड्यांमध्येच बटाटा पूर्णपणे किसता येईल आणि बटाटे आपले पूर्ण पाण्यामध्ये बुडतील अशी काळजी घ्यायची इथे. तर तुम्ही बघू शकता इथे माझे सगळेच बटाटे किसून झालेले आहेत आणि एका तुम्ही ह्या भांड्यामध्ये पाहू शकता की किती स्टार्चचं पाणी जमा झालेलं आहे. तर हे पाणी आपल्याला लगेचच फेकून द्यायचं आहे, जेणेकरून आपले बटाटे इथे काळे नाही पडणार. आणि पुन्हा इथे 3 ते 4 पाण्याने आपल्याला हा किस जो आहे ना तो स्वच्छ असा चोळून चोळून धुवून घ्यायचा आहे. 3 ते 4 पाण्याने इथे हा बटाट्याचा किस स्वच्छ धुवूनच घ्यायचा आहे. ही प्रोसेस जी आहे ना ती स्किप नाही करायची आहे, ही प्रोसेस तुम्ही नक्की फॉलो करायची आहे. 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुतल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकताय की मस्त नितळ पाणी आपलं इथे बनवून तयार झालंय. अगदी कुठे स्टार्च वगैरे राहिला नाही किंवा पाण्याला फेस वगैरे आलेला नाही. मस्त लांबसडक असा किस आपला बनवून तयार झालेला आहे. आता हा किस असाच आपल्याला 10 ते 15 मिनिटं पाण्यामध्येच ठेवायचा आहे आणि दुसऱ्या मोठ्या भांड्यामध्ये आपल्याला असं पाणी भरून घ्यायचं आहे आणि ते पाणी गॅसवर आपल्याला मोठ्या गॅसवर म्हणजे फास्ट गॅस करायचा आहे आणि फास्ट गॅसवर आपल्याला इथे ह्या पाण्याला मस्त अशी उकळी काढून घ्यायची आहे. 2 चमचे मीठ घालायचे. तुरटीचा जरासुद्धा इथे वापर नाही करणार मी. तुरटीचा जरासुद्धा इथे वापर न करता मस्त असे पांढरे शुभ्र batata kiss आपण बनवणार आहोत. आता ह्या पाण्याला लवकर उकळी यावी यासाठी याच्यावरती झाकण ठेवायचं आहे, जेणेकरून आपल्या पाण्याला पटकन अशी उकळी येईल. असं झाकण ठेवल्यामुळे पटकन पाण्याला उकळी येते. 10 मिनिटांमध्येच पाणी उकळून तयार होते. आता काय करायचं आहे की मोठ्या झाऱ्या घ्यायचा आहे आणि मोठ्या झाऱ्याच्या साहाय्याने पटकन आपल्याला हा किस पाण्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे मोठा असा झाऱ्या घ्यायचा आहे आणि त्याच्या मदतीने हा सगळाच किस आपण या मोठ्या पाण्यामध्ये टाकायचा आहे. पाणी गरम असल्यामुळे पाणी अंगावर उडणार नाही याची काळजी घ्यायची. इथे खूप घाईघाई हा किस टाकायचा नाही पाण्यामध्ये, घाईघाई केली तर पटकन पाणी अंगावर उडू शकते. तर इथे तुम्ही ही काळजी घ्यायची आहे. गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आहे, म्हणजे मोठाच गॅस ठेवायचा आहे. आता हे पाणी वरती आलेलं दिसतंय, तर पातेल्याच्या बाहेर जेव्हा पाणी उकळेल तर बाहेर पाणी सांडू शकते. तर काय करायचं आहे की पाणी
काढून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला हा जो किस आहे ना बटाट्याचा अगदी व्यवस्थित मिक्स करता येईल, हलवता येईल.
एकसारखा हा सर्वच बाजूनी बटाट्याचा कीस आपल्याला सतत हलवतच राहायचं आहे. असं हे सतत हलवल्यामुळे काय होईल, आपला जो बटाट्याचा कीस आहे तो एकसारखा सर्वच बाजूनी शिजला जाईल आणि मस्त असा बटाट्याचा कीस आपला बनवून तयार होईल. आता मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे 7 ते 8 मिनिटं मोजून आपल्याला इथे गॅस चालू ठेवायचा आहे. गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आणि मोठ्या गॅसच्या फ्लेमवरतीच आपल्याला इथे हा कीस जो आहे ना तो शिजवून घ्यायचा आहे. मध्ये मध्ये चेक करायचे आपल्याला, त्या बटाट्याच्या किसाचा जर तुकडा पडला, सहज तुकडा पडला तर इथे आपला कीस शिजलेला आहे. जर तुकडा पडत नाही याचा अर्थ अजून आपला कीस कच्चा आहे. तर जवळजवळ 70% आपल्याला हा कीस शिजवूनच घ्यायचा आहे, खूप जास्त पण शिजवायचा नाही आहे. कीस टाकल्यानंतर 7 मिनिटांनी आपल्याला हा शिजवून द्यायचा आहे आणि शिजवल्यानंतर अशा प्रकारची इथे चाळणी घ्यायची आहे आणि खाली मोठं पातेलं घ्यायचं आहे. त्या चाळणीवरती आपल्याला हा कीस जो आहे ना तो मोठ्या झाऱ्याने पटकन काढून घ्यायचा आहे. ही प्रोसेस पटकन करायची इथे, नाहीतर कीस जर जास्त वेळ पाण्यात राहिला तर गरम पाणी असल्यामुळे ही प्रोसेस चालू राहते, कुकिंग प्रोसेस, आणि आपला इथे कीस जो आहे ना तो जास्त शिजून तयार होईल आणि त्याचा इथे गाळ होऊ शकतो. 5 मिनिटं पाणी निथळून द्यायचं आहे आणि नंतर अशा प्रकारचं कॉटनचं एखादं बेडशीट वगैरे घालायचं आहे खाली किंवा साडी वगैरे अंथरायची आणि त्याच्यावरती आपल्याला हा जो कीस आहे ना तो असा मोकळा पसरून द्यायचा आहे. पहिल्या दिवशी मी इथे घरातच फॅनखाली हा कीस बनवला. तुमच्याकडे जर लगेचच ऊन अवेलेबल असेल तर लगेचच उन्हामध्ये बनवला तरीसुद्धा चालेल, पण माझ्याकडे लगेच ऊन नव्हतं म्हणून मी पहिल्या दिवशी हा बटाट्याचा कीस गॅलरीमध्येच फॅनखाली सुकवला आणि त्यानंतर 2 ते 3 दिवस मस्त कडकडीत उन्हामध्ये वाळवून घेतला. सुरुवातीला गरम असल्यामुळे कीस झाऱ्याने पसरवायचा आहे आणि त्यानंतर सर्वच कीस असं टाकून झाल्यावरती हातानेच आपल्याला लांब लांब असा हा कीस छानपैकी पसरून द्यायचा आहे आणि फॅन चालू करून द्यायचा आहे, जेणेकरून मोकळ्या हवेमध्ये हा कीस जो आहे ना तो पटकन सुकेल आणि जरासुद्धा काळा पडणार नाही. तर इथे तुम्ही काळजी घ्यायची आहे, ज्यावेळेस तुम्ही असा हा कीस बनवाल तेव्हा शक्यतो मोकळी हवा असावी किंवा लगेचच ऊन असावे आणि उन्हामध्येच आपल्याला असा हा कीस छान असा वाळवून घ्यायचा आहे. कीस किती छान पांढरा शुभ्र असा बनवून तयार झालेला आहे. आता मी तुम्हाला यातील काही कीस तळून दाखवते. थोडासाच अगदी घेतला आहे हातामध्ये तरीसुद्धा कढईभर अगदी हा कीस फुललेला आहे, पांढरा शुभ्र असा बनवून तयार झालेला आहे. तुरटीचा जरासुद्धा इथे वापर न करता पांढरा शुभ्र असा बटाट्याचा कीस बनवून तयार झाला आहे. जरा पण काळा नाही पडला, तुम्ही तर बघू शकताय. मस्त कुरकुरीत असा हा कीस बनवून तयार होतो. तुम्हाला जर ह्या रेसिपी माझ्या सगळ्यात आवडत असतील, तुम्ही जर पाहत असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या सगळ्याच व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत जातील आणि तुम्ही कुठलाच व्हिडिओ मिस नाही करणार. चला तर मग फ्रेंड्स, पुन्हा भेटूयात अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत friends, always keep smiling and keep cooking. Bye bye friends.